दौलत दरोडा विजयी होऊन आमदार व्हावे यासाठी शेणवे येथील दौलत दरोडा यांचे कट्टर समर्थक किसनदादा पडवळ यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घातलं होतं. शहापूर विधानसभा निवडणुकीत अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांचा दणदणीत विजय झाला. विजयी होताच आपला केलेला नवस फेडण्यासाठी किसनदादा पडवळ यांनी पंढरपूर येथे जाऊन पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होत आपण केलेला नवस फेडला. यावेळी किसन शेठ पडवळ यांच्यासोबत किशोर वरकुटे, हरिश्चंद्र वरकुटे, सोमनाथ वरकुटे, लक्ष्मण पडवळ, संतोष वरकुटे, जनार्दन वरकुटे, दीपक मंडलिक, मधुकर वरकुटे, विलास शेलवले, गौरव वरकुटे, मोहन वरकुटे, जयवंत पडवळ, शेणवेतील ग्रामस्थ उपस्थित होते. किसनदादा पडवळ हे आमदार दौलत दरोडा यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची एक वेगळीच ओळख आहे आणि त्यांनी दौलत दरोडा आमदार व्हावे यासाठीच पांडुरंगाला साकडं घातलं होतं.